मुंबईची किडमोकड्याची जिंदगी. नऊ जून दोन हजार पंचवीस सकाळचे साडेआठ वाजले होते. कसारा ते सी एस एम टी जाणारी लोकल ट्रेन लोकांनी खचाखच भरलेली होती. पण त्यामधल्या तेरा लोकांचा आजचा भयानक दिवस होता. जशी ट्रेन मुंब्राजवळ येते, मुंब्राजवळ बाहेर लटकलेले तेरा जण एकामागून एक खाली पडतात, तिथे त्यांचा मृत्यू होतो. पण हा ऍक्सिडेंट झाला कसा? कारण मुंबईमध्ये लाखो लोक अशी रोजचा जीवघेणा प्रवास करतात. ही नॉर्मल गोष्ट आहे त्यांच्यासाठी. रिसर्च केल्यानंतर समजलं की दुसरीकडून पण लोकल ट्रेन येत होती आणि ह्या लोकलमध्ये पण बाहेर लटकलेले लोक होते आणि जी इकडून जात होती तिच्यामध्ये पण बाहेर लटकलेले लोक होते. या लोकांमधली एकामेकाची बॅग एकामेकाला लागली आणि तेरा लोक एका मागोमाग खाली पडले. I know ही दुःखाची गोष्ट आहे, पण हे मुंबईकरांसाठी काही नवीन नाही. मुंबईमध्ये रोजचे असे ऍक्सिडेंट होत असतात आणि असे कित्येक लोक रोजचे मरत असतात. पण आज आपण तेच जाणून घेणार आहोत, किडमुकड्याची जिंदगी आणि रोजचा जीवघेणा प्रवास. नमस्कार, मी Azad Pawar. महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय माझा महाराष्ट्र? महाराष्ट्र जो भारताच्या जी डी पी मध्ये सर्वात जास्त कॉन्ट्रीब्युट करणारं राज्य आहे. महाराष्ट्र ज्याची राजधानी मुंबई, जिला देशाची आर्थिक राजधानी म्हणून सुद्धा ओळखली जाते. या मुंबईला सपनों का शहर म्हणतात. या मुंबईमध्ये तुम्हाला बॉलिवूड ते धारावीची झोपडपट्टीपर्यंत सर्व काही पाहायला मिळेल. पण याच मुंबईमध्ये रोजचे लाखो लोक जीवघेणा प्रवास करत असतात, खास करून लोकल ट्रेनचा. रोजचे पंच्याहत्तर लाख लोक मुंबईच्या लोकल ट्रेनने प्रवास करतात. कोणी गाणं म्हणत जातं तर कोणी भजन म्हणत जातं. कुठे मारामारी चालू असते तर कुठे चेंगराचेंगरीत लोक दाबले जातात.
लोगों के साथ हमारा फोकस ये रहना है कि you don't get engaged in that argument. कभी कभी होता है क्या?
असा रोजचा जीवघेणा प्रवास मुंबईकर लोकल ट्रेनने करत असतात. रोजचे सात प्रवासी प्रवास करताना आपला जीव गमावतात आणि मागच्या वीस वर्षात एक्कावन्न हजारपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झालेला आहे या लोकल ट्रेनने प्रवास करताना. यावर सरकारने काय सोल्युशन काढलं तर बाहेर लटकणाऱ्यावर फाईन लावले, त्यांना जेलमध्ये टाकलं. सरकारने करायला काय पाहिजे होतं तर रेल्वेच्या कपॅसिटी वाढवल्या पाहिजे होत्या. नंतर जे ऑटोमॅटिक डोअर लावणार होते त्यांचं काय झालं? जे करायला पाहिजे ते करत नाही सरकार आणि वेगळेच कामं करत राहतात. मुंबईमध्ये रोजच्या बत्तीसशे सोळा लोकल ट्रेनच्या ट्रिपा होतात, पण त्या अजून वाढवल्या पाहिजेत, कारण तीनशे पर्सेंटपेक्षा जास्त कपॅसिटी कमी आहे अजून तिथे, कारण लोकसंख्याच तेवढी मोठी झालेली आहे मुंबईमध्ये. पंच्याहत्तर लाखपेक्षा जास्त लोक रोजचा प्रवास करतात. विचार करा, तोही जीव घेना.
सरकारने पहिलेच ॲक्शन घेतली पाहिजे, कारण घटना घडून जाते मग सरकारला जाग येते, प्रशासनाला जाग येते. सरकारला दिसत नाही का इतक्या वर्षापासून लाखो लोक जीव घेणं हा लोकल ट्रेनचा प्रवास करतायत आणि काही घटना घडल्यावर त्यांच्या घरच्यांना कम्पेन्सेशन देऊन त्यांचं तोंड बंद केलं जातं. पण हे लोकांनाही समजत नाही. ही आज तुमच्यासोबत घटना घडली, उद्या अजून दुसरं कोणासोबत घडेल. आता एका उदाहरणाने समजूया. जपानची राजधानी टोकियोमध्ये पण अशीच मुंबईसारखी गर्दी राहायची, पण एकोणीसशे चौसष्टमध्ये तिथल्या सरकारने पहिलेच प्रिकॉशनरी ॲक्शन घेतल्या आणि तिथे इन्फ्रास्ट्रक्चरवर भर दिला, तिथे टेक्नॉलॉजीचा वापर केला आणि असे सिस्टमॅटिक रेल्वेचे कॉरिडॉर बनवून दिले जिथे आत्तापर्यंत एकही ॲक्सिडेंट झालेला नाही. म्हणजे विचार करा, कारण जपानमध्ये प्रत्येक माणसाच्या जीवाची किंमत आहे आणि भारतामध्ये रोजचे किडेमकोडेसारखी असेच जिंदग्या चिरडल्या जातात आणि याला सरकार जबाबदार आहे आणि जनता सुद्धा, कारण जनतेलाच माहिती आहे आपले मुद्दे काय आहे. आता मुंबईमध्ये किती वर्षापासून अशी हालत आहे आणि रोजचा लोक असा जीव घेणा प्रवास करतायत, लोकांना पण मागणी करता येत नाही का बरोबर? आता महानगरपालिकेचे इलेक्शन आहेत, मुंबई महानगरपालिकेचे, जी आशिया खंडातील भारतातील सर्वात मोठी महानगरपालिका आहे. या निवडणुकांमध्ये तुमचे मुद्दे काय पाहिजेत? तर या लोकल ट्रेनने रोजचे लाखो लोक जीव घेणा प्रवास करतात, तर याच्यासाठी सरकार काय करतंय? कारण यामध्ये रोजचे लोक मरत पण असतात, तर याच्यासाठी सरकारने जे ऑटोमॅटिक डोअर लावणार होती त्याचं काय झालं, त्यावर सरकार काम करते का ते जनतेने बघितलं पाहिजे. नंतर या लोकल ट्रेनच्या टिपा वाढवल्या पाहिजेत, नंतर याची कॅपॅसिटी वाढवली पाहिजे अजून काहीतरी, किंवा अल्टरनेट रूटने काही करता आलं तर ते करता आलं पाहिजे. सरकार याच्यावर लक्ष देते का हे पण जनतेने बघितलं पाहिजे. दुसरा मुद्दा, जी मुंबई दरवर्षी पाण्यामध्ये डुबते यावर सरकारकडे काय सोल्युशन आहे? कारण ते जुनं ड्रेनेज सिस्टम आहे इंग्रजांच्या काळातलं, तेच सरकार आतापर्यंत वापरतंय आणि रोजचे याच्यामध्ये पण लोक मरत राहतात.
I am under the water. Please help me. Here too much raining.
सरकार काय करतंय? सरकार उलट मुंबई डुबवण्याच्या मागे आहे. जे कोस्टल रोड बनवण्यासाठी सरकारने पासष्ट हजार मॅग्रो फळ झाडं कापण्याची हायकोर्टाकडून परवानगी पण घेतलेली आहे. म्हणजे विचार करा, आणि कापण्याला सुरुवात पण झाली असेल. चाललं काय म्हणजे मुंबई अजून डुबेल आणि ही मॅग्रो झाडांची भिंत ही सुरक्षा भिंत आहे मुंबईकरांची. नंतर तिसरा मुद्दा ट्रॅफिक आहे, मुंबईमध्ये बेरोजगारी आहे, नंतर तिथल्या लोकांना राहण्यासाठी घरं इतके छोटे छोट्या जागेत आहे, त्याच्यासाठी सरकार काय करते, असे मुद्दे पाहिजे. तुम्ही तेच जाती धर्माच्या नावाने किंवा एका पक्षाच्या अंधभक्ताप्रमाणे तुम्ही तिथे मतदान करू नका, हेच मला सांगायचंय. बाकी जनतेच्या हातात आहे आणि तुम्हाला काय पाहिजे ते तुमच्या हातात आहे. Because we the people of India and we owner of this country. Understand? Jai Hind, Vande Mataram.